या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा।
जी कुंदाची फुले, चंद्रमा, दवबिंदू किंवा पाण्याचे तुषार, शुभ्र फुलांच्या हाराप्रमाणे श्वेत वर्णांची आहे, जिने श्वेतवस्त्र परिधान केले आहे, जिचा हात उत्कृष्ट वीणेच्या दंडाने शोभत आहे, शुभ्र फुलाच्या कमलासनावर ही बसली आहे. ब्रह्मदेव, श्री विष्णू, श्री शंकर अशा सर्व प्रमुख देवांनी जिला वंदन केले आहे, ती जडतेचा सर्वथा नाश करणारी अशी भगवती सरस्वती माझे रक्षण करो.